नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या आवडत्या MPSC कट्टा नांदेड या यूट्यूब चॅनलवरती मी आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थंबनेलवरती आणि टायटलवरती वाचलं असेल की महारोजगार मेळावा आणि या मेळाव्यामध्ये जवळपास 65,000 ते 70,000 जागा भरल्या जाणार आहेत. आणि हा जो मेळावा आहे तो महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे अधिकृत करण्यात आलेला आहे. म्हणजे हे जो रोजगार मेळावा होणार आहे तो महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावरती होणार आहे. जे तुम्ही maharojgar.com ही जी वेबसाईट आहे किंवा mahaswayam.com ही जी वेबसाईट आहे यावरती हा रोजगार मेळावा आयोजित केला जाणार आहे. आणि यामध्ये जवळपास 80 ते 100 कंपन्या सहभाग घेणार आहेत. त्या कंपनीची नावंसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे हे सुद्धा सांगणार आहे, या रोजगार मेळाव्यावरती कसं अप्लाय करायचं आहे, कसं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि जर तुमचं नावनोंदणी झालेली नसेल किंवा तुमच्याकडे जर ऑलरेडी लॉग इन ID आणि पासवर्ड असेल तर कसं अप्लाय करायचं हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून या सुवर्ण संधीचा लाभ तुम्हाला घेता येईल. आणि या माध्यमातून जवळपास महाराष्ट्र शासन जवळपास 70,000 जागा प्रायव्हेट सेक्टरमधल्या भरणार आहे. आणि ही जी रोजगार मेळावा आहे ते महाराष्ट्र शासनातर्फे अधिकृत आहे, त्यामुळे यामध्ये कोणत्याही प्रकारचे पैसे चालणार नाहीत, कोणत्याही प्रकारचे फ्रॉड होणार नाहीत, याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो. आणि या संदर्भात तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा पाहू शकता आणि जवळपास सर्व न्यूजपेपरमध्ये, न्यूज चॅनलमध्ये सुद्धा याचीसुद्धा तुम्ही बातमी पाहिली असेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व डिटेल माहिती देणार आहे. तर त्याआधी एक छोटीशी विनंती, चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओला पहिल्यांदा पाहत असाल आणि अशा प्रकारचे अपडेट तुम्हाला जर दररोज पाहिजे असेल, कंटिन्यूमध्ये पाहिजे असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम बेरोजगार असलेल्या युवक युवती, मित्र मंडळी, आपल्या काका मामा, चुलता चुलती, जे जे लोकांना जॉबची गरज आहे, ज्यांना नोकरीची गरज आहे, ज्याची लॉकडाऊनमध्ये नोकरी निघून गेली, कोरोना काळामध्ये नोकरी गेलेली आहे, जे नवीन नोकरी शोधत आहेत, तर त्या सर्व लोकांपर्यंत, त्या सर्व विद्यार्थी मित्रापर्यंत, मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्या सर्वांना एक प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकरीची संधी मिळेल. तर या संदर्भात पूर्ण डिटेल माहिती आता आपण पाहूत. तर तुम्ही इथं हेडिंग पाहू शकता की 70,000 रिक्त पदे भरणार, राज्यस्तरीय महारोजगार मेळावा आणि याची तारीख आहे 12 आणि 13 डिसेंबर असे 2 दिवस हा रोजगार मेळावा ऑनलाईन स्वरूपामध्ये केल्या जाणार आहे. तर राज्यामध्ये येत्या 12 आणि 13 डिसेंबरला ऑनलाईन रोजगार महामेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या मेळाव्यामध्ये पुणे जिल्हे सह राज्यातील विविध खाजगी कंपनीमध्ये सुमारे 65,000 ते 70,000 जागा भरल्या जाणार आहेत, जी की प्रायव्हेट सेक्टरमधल्या कंपनी असणार आहेत. आणि अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक विकास व कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मंत्री श्री नवाब मलिक साहेब यांनी दिलेली आहे. त्यांच्या निर्देशानुसार या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाची जी अधिकृत वेबसाईट आहे www.rojgar.mahaswayam.government.in या साईटवरती याची पूर्ण डिटेल तुम्हाला माहिती मिळून जाईल. तर तुम्ही यावरती लगेच लॉग इन करून घ्या. पहिल्यांदा लॉग इन करत असाल तर तुम्हाला याचे रजिस्ट्रेशन करावं लागेल. याआधी जर रजिस्ट्रेशन केलं असेल तर लॉग इन ID आणि पासवर्डच्या सहाय्याने तुम्हाला लॉग इन करता येईल. तर या पोर्टलवरती रोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. यामध्ये पुणे जिल्ह्यातील तसेच राज्यातील विविध उद्योग व्यवसाय यांना 9वी पासपासून 10वी, 12वी, ITI, diploma, degree, BE आणि इतर जे व्यावसायिक शैक्षणिक पात्रता आहेत त्यामध्ये किमान 65 ते 70 हजार रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. इच्छुक युवक युवतींनी 13 डिसेंबरपर्यंत पसंतीक्रम नोंदवून या रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या सहाय्यक आयुक्त अनुपमा पवार मॅडम यांनी केलेले आहे. तर यामध्ये इथे जे तुम्हाला कंपनीचे नाव दिलेले आहेत, या कंपन्या त्यामध्ये सहभागी असणार आहेत. तर त्या कंपनीचे आपण नावे पाहूत. तर ही जी रोजगार मेळावा आहे त्या रोजगार मेळाव्यामध्ये या कंपन्या सहभागी होणार आहेत. तर Premium Seals, Marelli Motherson Auto Limited, Vodafone India Service Limited, Mahindra Steel Service Centre, LG Electronics Private Limited, Haier Appliances, Mahindra CI Automobiles, Minda Corporation Limited, Roop Polymers, BNY Mellon BPU Mastercard Mobile Transaction Solution Private Limited, Advik Hitech, UKB Electronics, Radhe Machineries, Eureka Forbes, Force Motor, Vaika Instruments, William Controls, Jihin Siyaki, Kynetics Communication, MQR Pharmaceuticals या कंपन्यांनी रिक्त पदे नोंदवलेली आहेत. म्हणजे या कंपनीकडे जितकेही रिक्त वॅकन्सी आहेत त्यांनी या पोर्टलवरती नोंदवलेले आहेत आणि त्यांचे जे क्वालिफिकेशन आहे त्यानुसार तुम्हाला तिथे अप्लाय करायचं आहे. तुमच्याकडे जे क्वालिफिकेशन असेल त्यानुसारच तुम्ही अप्लाय करा. जर तुम्ही 10वी पास असाल तर 10वी पासच्या जागेसाठी अप्लाय करायचे आहे. 12वी पास असाल तर 12वी पासच्या जागेसाठी अप्लाय करायचे आहे. ग्रॅज्युएशन असाल तर ग्रॅज्युएशनसाठीच अप्लाय करायचं आहे. ITI असाल तर ITIसाठीच अप्लाय करायचे आहे. जे तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल त्याच्यावरच तुम्ही अप्लाय करा, जेणेकरून तुमचं निवड जवळपास चांगल्या पद्धतीने निवड होईल. सगळ्या जॉबसाठी अप्लाय करत बसू नका. जिथे तुमची क्वालिफिकेशन बसते, तुम्ही योग्य आहात त्या ठिकाणीच अप्लाय करा, जेणेकरून तुमचा चान्स लवकरात लवकर लागेल. आणि आता तुम्हाला मी सांगणार आहे की यामध्ये कसं तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचे आहे. तर सुरुवातीला हा जो रोजगार मेळावा आहे तो ऑनलाईन पद्धतीने असणार आहे, त्यामुळे तुम्हाला www.rojgar.mahaswayamgovernment.in या साईटवरती जाऊन तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल. तुमच्याकडे जर आधी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर तुम्हाला तिथे न्यू रजिस्ट्रेशन म्हणून एक ऑप्शन भेटेल, त्यावरती तुमचे पूर्ण डिटेल फॉर्म भरून घ्या. त्यानंतर तुमचा ID password भेटेल. ID password भेटेल्यानंतर तुमची प्रोफाईल तिथे कंप्लीट करून घ्या. तिथे तुम्हाला काही डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील, काही तुमची माहिती पर्सनल माहिती टाकावी लागेल. त्यानंतर तुमची प्रोफाईल कंप्लीट होईल. जर तुमच्याकडे आधीच युजर ID आणि पासवर्ड असेल, तुमचं प्रोफाईल पूर्णपणे भरलेलं असेल, याआधी तुम्ही ती साईटवरती म्हणजे अप्लाय केलं असेल तर तुम्हाला फक्त तिथे लॉग इन करावं लागेल. आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तिथे होम पेज दिसेल, त्या होम पेजवरती जॉब सीकर एक ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला तिथे पंडित दीनदयाल उपाध्याय जॉब फेअर दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला 1 नंबरला पुणे रोजगार मेळावा दिसेल, 2 नंबरला नागपूर रोजगार मेळावा दिसेल आणि त्यानंतर तिथे तुम्हाला स्टेट लेवल रोजगार मेळावा दिसेल, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. हा मेळावा पूर्णपणे ऑनलाईन स्वरूपात असणार आहे. तिथे तुम्हाला डॅशबोर्डवरील पंडित दीनदयाल उपाध्याय जॉब फेअर यावरती क्लिक करून जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल तर पुणे इथे क्लिक करा. जर पुण्यामध्ये राहत नसाल तर तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता त्या जिल्हा सिलेक्ट करा. जर तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये अप्लाय करायचं असेल तर तुम्ही कोणता जिल्हा सिलेक्ट करू नका, डायरेक्ट तुम्हाला तिथे यादी येईल, तिथे क्वालिफिकेशन तुम्हाला दाखवेल, त्यानुसार तुम्ही तिथे अप्लाय करा. तिथे तुम्हाला तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार तुमच्या क्वालिफिकेशननुसार अप्लाय करायचं आहे. अप्लाय केल्यानंतर तुम्हाला तिथे सक्सेसफुल दाखवेल किंवा तुमचं क्वालिफाय नसेल म्हणून असं दाखवेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलाखतीबद्दल तुम्ही जिथे जिथे अप्लाय केलेलं आहे, जिथे तिथे तुमचं सक्सेसफुल अप्लाय झालेलं आहे, तिथे तुम्हाला जिथे अप्लाय केलेलं आहे त्या एजन्सीमार्फत तुम्हाला SMS येईल किंवा कॉल येईल किंवा तुम्हाला ईमेल येईल तुमच्या रजिस्टर मेल IDवरती. त्यानंतर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने तुमची मुलाखत घेतली जाणार आहे. त्या संदर्भात तिथे त्यांनी माहिती दिलेली आहे. उमेदवारांना पसंतीक्रमानुसार आणि उद्योगाच्या सोयीनुसार त्यांच्या मुलाखतीचे ठिकाण, दिनांक, वेळ SMS, दूरध्वनी, ईमेल किंवा सोयीच्या माध्यमाद्वारे कळवण्यात येणार आहे. त्यानंतर ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने मुलाखतीचे आयोजन करण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे, त्यामुळे या संधीचा तुम्ही नक्की लाभ घ्यावा. यासंबंधी तुमचे काय अडचण असतील, काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंट करू शकता, तो नक्की विचारा. तुमचं काय जर एरर येत असेल तर त्याचे स्क्रीनशॉट घ्या आणि त्यांच्या टेलिग्राम ग्रुपवरती नक्की टाका, तिथे तुम्हाला याबद्दल सोल्युशन सांगितलं जाईल. टेलिग्राम ग्रुपची लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, लगेच टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. त्यामध्ये तुम्हाला 2 ग्रुप दिसतील. 1 नंबरला असेल पोस्ट ऑफिस भरती संदर्भात ग्रुप, त्यानंतर 2 नंबरला असेल पोलीस भरती संदर्भात ग्रुप. तुम्ही कोणत्याही ग्रुपवरती जॉईन करू शकता. तिथे तुमचे स्क्रीनशॉट टाका, तुमचे जर काही प्रॉब्लेम येत असेल, एरर येत असेल तर त्यावरती तुम्हाला सोल्युशन तिथे सांगितलं जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ त्या सर्व तमाम बेरोजगार युवकापर्यंत, युवतीपर्यंत, त्या आपल्या काका मामा, चुलता चुलती, ज्यांना ज्यांना नोकरीची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच तुमच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअपचे भरपूर असे ग्रुप असतात, त्या सर्व ग्रुपमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच टेलिग्रामवरती, इंस्टाग्रामवरती, ट्विटरवरती, फेसबुकवरती, त्या सर्व सोशल मीडियावरती हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ महाराष्ट्रातील त्या तमाम बेरोजगार लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्यांना या रोजगार मेळाव्याची संधी मिळेल. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शॉर्ट फॉर्म पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.